टाळी वाजवावी, गुढी उभारावी आणि वाट ती चालावी पंढरीची वा पंढरपूरच्या वाटेनं. आयुष्य जन्माला आल्यानंतर एकदा तरी पंढरपूरची वारी केली पाहिजे बरं का. हो, जोपर्यंत वारी पूर्ण होत नाही ना तोपर्यंत जीवनाचं सार्थकच होत नाही. पण आज मात्र विश्वाचा मालक भगवान परमात्मा सावता महाराजांच्या मळ्यात दिसला आणि मळ्यात दिसल्यानंतर आपलं संपूर्ण जगातली माणसं पंढरपूरला कोणाला भेटायला जातात तर पांडुरंगाला. पण पांडुरंगच आज सावता महाराजांच्या मळ्यात नांदत होता आणि अशा अवस्थेमध्ये विश्वाच्या मालकाला वाटलं चला संत महात्म्याच्या त्या मळ्यामध्ये आले आणि भगवान परमात्मा सांगतात, ज्ञानोबाराया, हो ना नामदेवराया, आज मी या क्षणाला तुमच्या बरोबर एक खेळ खेळणार आहे, आपण लपंडाव खेळू, मला फक्त तुम्ही शोधून दाखवायचं. म्हणले काय हरकत आहे, मी शोधून दाखवतो तुम्हाला. निघाले भगवान परमात्मा गुप्त झाले आणि कुठं सावता महाराजांच्या मळ्यामध्ये आले, आंब्याच्या झाडाखाली. हो, दुपारचा प्रहर होता आणि नामस्मरण करत बसलेले ते सावता महाराज. आणि सावता महाराज बसलेले पाहिले भगवान परमात्म्यानं, भगवंत जवळ आले आणि हात जोडून प्रार्थना करतायत, हो सावतोबा, म्हणे काय माझ्या पाठीमागे दोन चोर लागले. खरं सांगा, या जगामध्ये सगळ्यात मोठा चोर कोण असेल तर त्याचं नाव आहे कोण आहे? सगळ्यात मोठा चोर आहे, त्याचं नाव आहे देव. आणि त्या जनाबाई त्यांचं वर्णन करतात. काय वर्णन करतात?
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर,
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर,
धरिला पंढरीचा चोर, पंढरी दोर, धरिला पंढरीचा चोर, पंढरी दोर.
पुढे म्हणा, हा धरिला म्हणा म्हणा. ज्या महिला या जनाबाई मातेचं म्हणजे या जनाबाई संत महात्म्याच्या मुखातून आलेली वचन जी ही अभंग म्हणेल तिच्या नवऱ्याचा आयुष्य वाढवल्याशिवाय माझा भगवान परमात्मा राहिला राहणार नाही. हो, बघू आवाज येऊ द्या. हा धरिला पंढरीचा चोर. बघा नवऱ्याचं आयुष्य वाढायचं म्हणलं कसं म्हणते ते. हा, आणि इकी असावी ना तर ही अशी असावी. हो हो, आता आपला आवाज. धरिला पंढरीचा चोर.
तुम्ही म्हणला बरं झालं सुद्धा, मी म्हणला सुद्धा राग आला असता जरा, असा झोपला असतो जीवाला. जरा आवाज येत्या जरा. हा, तुम्ही जर म्हणला तर तुमच्या आई वडिलांचं आयुष्य वाढत. हो हो, सोपी गोष्ट नाही परमार्थ म्हणजे लय ताकद आहे हो. पण ही ताकद कधी कळते माहिती आहे का? मरायच्या वेळेस. मरायला लागलो ना मग पाप आयुष्यभर जेवढं पाप केलंय तेवढं डोळ्यानं दिसतं. हो, तिथं मग बोंबालता सुद्धा येत नाही, मग नुसती कणत राहत. आयो आयो, मुळव्याध झाल्यावर लोक वरडतात का नाही? तसं ओरडतात म्हातारपणी. सगळं आयुष्यात केलेलं पाप म्हातारपणी आज दिसतं. हो, आणि त्यावेळेस भोगल्याशिवाय सुट्टी नाही. लवकर झटका आला आणि मेला तर ठीक, नाही लवकर झटका आला तर सडून सडून मरावं लागतं आयुष्यात, लक्षात ठेवा. म्हणून पाप करताना कधी पण घाबरा माय बाप. हो, पाया पडून विनंती करतो. हा, थोडं दृष्टांत लक्ष देऊ नाही का? आवाज येता. धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर, गळा बांधनिया दोर, प्रेम बांधनिया दोर, हो धरीला, हा धरीला. वा, आज कामिका एक नावाची एकादश आहे, जी तुमच्या मनामध्ये कामना येईल, इच्छा येईल, ती इच्छा भगवान परमात्मा तुमची पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आज एकादशीच्या दिवशी तुम्हाला शब्द देतो. हो, आणि तारायचं का मारायचं हे कोणाच्या हातात आहे? देवाच्या हातात आहे. खरं पाहायला गेलं तर कोरोना नावाचा एवढा मोठा रोग आला होता, आल्यानंतर बरीच माणसं मेली असो गावाकडे, मेली का नाही? मेले. मग मेलेल्यांपैकी तुमचा कोणाचा नंबर लागला का? लागला का? आणि जर लागला असता तर इथं आला असता का? उलट लागला असता तर तुमच्या सुद्धा वर्षश्राद्धाची तारीख कुणाकडे आली असती? मग तुम्हाला वाटत असेल काय मी मरणार नाही, असं नाही. खरं सांगू का? इकडे बघा, ज्वलंत उदाहरण तुम्हाला देतो. इथं आत्ताच्या आता आई ह्या वारल्या, चंद्रभागा आई वारल्या, म्हणून त्यांचा फोटो कुठे आहे? तुम्हाला दिसतोय, मला दिसत नाही. बोला कुठं आहे? आ बोला की कुठं आहे ती? वर आहे. आणि मी खाली आहे अजून, खाली म्हणजे पृथ्वी तलावर आहे, म्हणून माझा फोटो कुठे आहे? खाली आहे. मग मी तीन तीन कीर्तन करतो रोज, म्हणून मी विचार करायचा नाही की माझा खालचा फोटो तुम्ही ऐकताय ना? आ आ मी खालचा फोटो एक दिवशी तरी कुठं जाणार आहे? वर जाणार आहे. आणि मग मी किती जरी कमवलं, तीन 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 कीर्तन करून 4 कीर्तन केले किंवा लय पैसे गोळा केले किंवा लय धन दौलत कमावली, म्हणून माझ्या डोंबल्या एखादं घरची देणार आहे का? गटुडं बांधून देणार आहे का? मग माझ्या बरोबर काय येणार आहे? आता जे भजन कराल तेच आपल्या सगळ्यांच्या बरोबर येणार आहे. बायला सावता महाराजांना भगवान परमात्म्याने प्रार्थना केली, तुमच्या मला हृदयामध्ये जागा पाहिजे. जगातला असा पहिला एक महात्मा आहे की ज्यांचं नाव संत शिरोमणी सावता महाराज आहे, की ज्यांना आपलं हृदय फाडून विश्वाच्या मालकाला मायबापू आपल्या हृदयामध्ये जागा दिली. आणि ते एकमेव संत कोण आहे? ते संत शिरोमणी सावता महाराज आहेत. महाराज हृदय फाडलं, फाडल्यानंतर भगवान परमात्माला सांगितलं आतमध्ये जाऊन बसा. एवढा मोठा भगवान परमात्मा पण भक्तासाठी छोटा झाला आणि हृदयामध्ये जाऊन बसला. आणि बसल्यानंतर काय पाहता माय बापू, हा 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 हा, इको कमी करा माझा. वा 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 वा, भगवान परमात्मा हृदयामध्ये आला. आता काय अवस्था, असो ऐसा कोठे आठवची नाही आणि देहीच विदेही भोगू दशा. भगवान परमात्मा हृदयामध्ये आल्यामुळं आता मात्र जगात काय चाललंय हे काही समजत नव्हतं. फक्त आपलं तन मन धन आणि सगळं भगवान परमात्म्या चरणावरती समर्पित केल्यानंतर जी अवस्था समाधी अवस्था प्राप्त व्हायला पाहिजे ती अवस्था मात्र आता सावता महाराजांची पूर्ण झाली. आणि आता देव माझा आणि मी देवाचा ही अवस्था या स्थितीला प्राप्त झाली. तेवढ्या वेळामध्ये जवळ आले कोण? नामदेवराय आणि ज्ञानोबाराय म्हणतात, इथं माणूस दिसतोय बसलेला आणि भजनामध्ये तल्लीन आहेत. ज्ञानानं दाखवलं, ज्ञानानं म्हणजे ज्ञानोबारायाने दाखवलं. काय महात्मा असेल बरं, विचारून पाहू देव कुठे आहे जवळ. हलवण्याचा प्रयत्न केला तर एकही शब्द बाहेर नाही, दुसरा शब्द एकही नाही, दोनही नाही. का ओ, ओ महाराज, इथं देव आला होता, तुम्ही पाहिला का? आता ज्यांच्या हृदयात देव आहे तो माणूस बोलेल का? हा, खरं सांगा, इमानदारीनं सांगा, तुम्ही सांगा, तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता आल्यावर तुम्ही कुणाला दिले मत? मला तुमचं नाही सांगायचं. जर तुम्हाला हप्ता आल्यावर जर तुम्ही मतदान जर त्यांना देत असाल तर देव ज्याच्या हृदयात आला, बोला काय अवस्था असेल त्यांची. आणि ते सावता महाराज आहेत. महाराज अवस्था, महाराज विदेही मुक्त अवस्थेला प्राप्त झालेले सावता महाराज. पण काय गोड अवस्था, त्या अवस्थेमध्ये ज्ञानोबाराय सांगतात, हलवून जाग केलं तर बोलायला तयार नाही. महाराज सच्चिदानंद स्वरूपाला प्राप्त झालेले सावता महाराज इकडं तिकडं पाहिलं तर देव कुठं दिसाना. शेवटी ज्ञानोबारायांची नजर कुठे गेली?
हृदयाकडं. आणि हृदयाकडे गेल्यानंतर हृदय फाटलं होतं, पण देव एवढा चतुर की त्यांनी त्या आतमध्ये जाताना आपल्या पितांबराचा एवढा कोपरा कुठं ठेवला? बाहेर ठेवला. आणि का बाहेर ठेवला? त्याचं कारण की जगामध्ये संत शिरोमणी सावता महाराजांची भक्ती पाहून सावता महाराजांची ख्याती वाढवण्यासाठी हे विश्वाच्या मालकानं तो खेळ रचला आणि एक पितांबराचं टोक माझ्या सावता महाराजांच्या हृदयाच्या बाहेर ठेवलं. ज्ञानानं ते टोक पाहिलं आणि नामदेवराय म्हणजे भक्तीचा अवतार, नाम म्हणजे भक्ती, ज्ञान म्हणजे ओळख दाखवणार. दाखवलं तो देव तिथं आहे हृदयामध्ये. आणि भक्तीनं आकळला. भावेविन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. म्हणजे काय महाराज, भावानं बाहेर, भक्तीनं बाहेर काढला. आ हा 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 हा, काय अवस्था झाली असेल महाराज. नामदेवरायांनी बाहेर काढला, ज्ञानोबारायांनी दाखवलं देवाला. आणि बाहेर आल्यानंतर देव विचारतात, महाराज आमच्या कधी हृदयामध्ये आला नाही तुम्ही आणि यांच्या हृदयामध्ये का आला? तर त्याचं कारण सांगितलं, जगाच्या पातळीवरती हो सावता महाराज हे माये आहेत, पण मी या जगाचा वनमाळी मायबाप हो. म्हणून माळेची किंमत वनमाळ्याला कळाली, म्हणजे देवाला कळाली. हे सामर्थ्य फक्त आणि फक्त माझ्या संत मायबापामध्ये आहे. मायबाप विठाला विठाला.